तरी सकाळी 7 वाजता प्रवासाला निघा लागते, निघतो मी. मग हे जे मी काम करू राहिलो याचा कोणी पैसा थोडीच देऊ राहिला, पण मला असं वाटतं हे काम महत्त्वाचं आहे गड्या, हे काम कोणीतरी केलं पाहिजे. असंच एक काम यूट्यूबवर तुम्ही सर्च करा, आचार्य प्रशांत तापमान वाढ असं तुम्ही सर्च केलं तर जी व्हिडिओ येतील त्या तापमानवाढीवरती एक जरी व्हिडिओ तुम्ही पाहिला तरी काय भयानक वास्तव आहे, याचं काय भयानकता आपल्यासमोर मांडलेली आहे हे तुम्हाला कळेल. जे मला अंदरून फनफन करून चाललं ते तुमच्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला. तुम्हाला काय समजलं असेल, काय नसेल समजलं, हा तुमचा प्रश्न. पण तुम्ही जसं ऐकलं, जे ऐकलं त्यातून मला उभं राहता राहता सुद्धा खूप काही समजलं. हा एक संवाद इथं संपवतो आणि उद्या परवा चांदूर बाजारला जातोच आहे. चांदूर बाजारचेच नितीन दादा देशमुख यांच्या गझलेच्या ओळी म्हणतो. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते, या शेतकऱ्याच्या या हृदयाच्या जखमा जर का प्रत्येक हृदयाला कळल्या असत्या, माणुसकीला उंचीवरती सहजच नेता आले असते. खूप खूप धन्यवाद.